नमस्कार, आपले स्वागत आहे इंडियन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत भेंडीचे पकोडे. चला तर बघूया यासाठी लागणारी सामग्री. 8 ते 10 भेंडी, ओवा, जिरे पावडर, धने पावडर, लाल मिरची, लिंबू, मीठ, बेसन पीठ. सर्वात अगोदर भेंडीचे छोटे छोटे स्लाइस कापून घ्यावे. अशा प्रकारे भेंडीचे स्लाइस कापून घ्यावे. अशा प्रकारे सर्व भेंडी कापून घेतल्यावर त्यातल्या बिया काढून घ्याव्या. यानंतर एका भांड्यात 1 वाटी बेसन पीठ, धने पावडर 1 चमचा, 1 चमचा जिरे पावडर, थोडासा ओवा, थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून हे सर्व चांगले मिक्स करून घ्यावे. यानंतर थोडेसे पाणी घालून आपण भजे बनवतो तसं पीठ तयार करून घ्यावे. त्यानंतर यात थोडेसे लिंबू पिळून ते पीठ मिक्स करून घ्यावे. त्यानंतर यात कट केलेली भेंडी हलक्या हाताने मिक्स करून घ्यावी. व्यवस्थित भेंडीला सर्व सारण लागल अशी चांगली मिक्स करून घ्यावी. तेल गरम झाल्यानंतर एक एक स्लाइस सोडून ती व्यवस्थित तळून घ्यावे स्लो गॅसवर.
स्लो गॅसवर तळल्यामुळे हे पकोडे मस्त असे कुरकुरीत होतात. अशा प्रकारे व्यवस्थित तळल्यानंतर हे पकोडे सॉस किंवा चटणीसोबत खाण्यासाठी तयार आहेत. जे लहान मुले भेंडी खात नाहीत ते सुद्धा अगदी आवडीने खातील. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा.